परळी आणि बीड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले सगळे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जीवाभावाचे कार्यकर्ते, बंधू भगिनी, पत्रकार मित्र, ज्यांच्या पुढाकाराने हा सगळा कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आलेला आहे ते धनंजयराव मुंडे, त्यांचे सगळे सहकारी, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, गणेश उत्सवाचा धामधूम सगळ्या महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्साहाने सुरू आहे. त्याच्यामध्ये 18 तारखेला आपण गणरायाचा निरोप घेणार आहे. सुरुवातीला देशामध्ये आणि राज्यामध्ये अतिशय उत्साहाने चालू असलेल्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं मी आपल्याला सगळ्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्याला मनापासून एकंदरीत या कार्यक्रमाच्या निमित्तानं देखील धन्यवाद देतो. उद्याच्याला 17 सप्टेंबर स्वातंत्र्य सैनिकांच्या प्रदीर्घ लढ्यानंतर 17 सप्टेंबर 1948 रोजी हैदराबाद राज्य निजामांच्या राजवटीपासून मुक्त केलं गेलं आणि हा दिवस आपण सगळेजण मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा करतो. 1 नोव्हेंबर 1956 पासून मराठवाडा विभाग हा मुंबई राज्यात जोडण्यात आला. 1 मेला युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या महाराष्ट्रामध्ये आदरणीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश ज्यावेळेस आणला त्यावेळेस हा सगळा भाग आपण मराठवाड्यासह महाराष्ट्रामध्ये सामील करून घेतला. स्वातंत्र्यपूर्ण मराठवाडा प्रदीर्घ काळ निजामांच्या राज्याचा भाग म्हणून ओळखला जात होता. स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्रॉफ हे या संग्रामाचे नेते होते. मी त्यांनाही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मराठवाडा मुक्ती संग्रामात ज्यांनी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या सर्वांना महाराष्ट्रातल्या 11.5 कोटी जनतेच्या वतीनं मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. राज्याचे प्रमुख या नात्याने उद्या औरंगाबादला मुख्यमंत्री येतील आणि तो त्या ठिकाणी कार्यक्रम होईल, परंतु त्याच्या आदल्या दिवशी आपण सगळेजण इथे एकत्र असल्यामुळं मी या गोष्टीचा उल्लेख आपल्या सगळ्यांच्या समोर केला. बरेच दिवस धनंजयचं चाललेलं होतं की अजित, परळीला, बीडला तुम्ही त्या ठिकाणी आलं पाहिजे. मध्ये पंडितांच्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण एकत्र जमलो. पवार साहेबांच्या सारख्या राष्ट्रीय नेत्याच्या, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विचारांच्या बरोबर तुम्ही सगळेजण राहिला. आणि आता नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे भरघोस मताने विजयी झालेले आपले एक धडाडीचे आणि तरुण अशा प्रकारचे नेते यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं त्यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. धनंजय मुंडे यांच्या विजयाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विजयी परंपरा कायम राहिली आहे आणि ती आपल्याला घोडदौड पुढे देखील टिकवायची. ते खूप महत्वाचं काम हे आपल्याला सगळ्यांना, सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्यांना एकत्र आणून त्या ठिकाणी करायचं. या जाहीर सभेच्या जी काही उपस्थिती लाभलेली आहे हे धनंजय मुंडे यांच्यावरचं प्रेमाचं प्रतीक आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरेल असं मला वाटत नाही. धनंजय यांच्या कामाच्या धडाक्यामुळं हे प्रेम आणखीन वाढणार आहे. त्यांच्या कामाची धमक ही बोलण्यापेक्षा कृतीवर अधिक आहे आणि त्यांच्या कृतिशील स्वभावामुळेच आम्ही सर्वांनी त्यांना पाठबळ देण्याचं ठरवलेलं आहे. माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला मला सांगायचं आहे, धनंजय मुंडे यांच्यात राजीनामा देण्याची धमक आहे आणि नव्याने निवडून येण्याची ताकद देखील आहे. ते काही येड्या गबाळ्याचं काम नाही. काही काही आणि हे धनंजयनी सिद्ध करून महाराष्ट्रातल्या जनतेला दाखवलेलं आहे. काही जण मोकळ्यातच आवडतात, मला देता का नाही, नाहीतर मी चाललो दुसऱ्या पक्षात. अरे अशा पद्धतीनं ब्लॅकमेल करून कुठं काही संघटना वाढते? उगीचच काहींच्यावर आरोप करायचा. आम्ही विकासाचा ध्यास डोळ्यासमोर ठेवून चालणारी माणसं आहोत. आदरणीय पवार साहेबांची तशा प्रकारची आम्हाला शिकवण आहे. आम्ही गेल्या 25 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आपल्या बरोबर आपल्या विचाराची माणसं जे जे येतील त्यांना बरोबर घेऊन जाण्याचा आम्ही प्रयत्न केला. आम्ही पाठीमागच्या काळामध्ये सुरेश धसांना आमच्या बरोबर घेतलं. त्यावेळेस कुणी म्हटलं नाही की अजित पवारनी घर फोडलं. प्रकाश सोळंके साहेब आमच्या बरोबर आले, कुणी म्हटलं नाही घर फोडलं. धनंजयनी स्वतःची भूमिका आज तशा पद्धतीनं निर्णय घेतल्यानंतर उगीच काहीतरी वाटेल तशा प्रकारचे आरोप करायचे आणि आमचं घर फोडलं म्हणून उभ्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी बेंबीच्या देठापासून ओरडून सांगायचं. अरे तुम्हाला कोणी सांगितलेलं होतं?
तुम्ही त्या ठिकाणी आपली जीवाभावाची माणसं जाऊन द्यायला नको होती. कुठंतरी काहीतरी आपलं चुकलं, त्याचं पण आत्मपरीक्षण करायला शिकलं पाहिजे. कुठल्या कार्यकर्त्याला वाटत नाही. जो कार्यकर्ता गाव पातळीवर, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर काम करत असताना ज्या पक्षामध्ये आपण काम करतो त्या पक्षाचे वरिष्ठ जर आपल्याला आशीर्वाद देत नसतील, आपल्याला त्या ठिकाणी योग्य प्रकारची वागणूक देत नसतील, तर ते किती दिवस आपण तरी अन्याय सहन करायचा? आणि त्याच्यामुळं एक चांगला विचार घेऊन धनंजय मुंडेंच्या सारखा उमदा कार्यकर्ता पुढे निघालेला आहे. धनंजयला मला आपल्या सर्वांच्या साक्षीनं सांगायचंय, धनंजय काळजी करू नको, एका चुलत्याने तुला जरी सोडलेलं असलं तरी महाराष्ट्रातला दुसरा चुलता आणि त्याचा पुतण्या तुझ्या बरोबर आहे. तू कुणाच्या बागरावाचं काही त्या ठिकाणी कारण नाही. आम्ही शेवटी कुणाला वाऱ्यावर सोडणारे कार्यकर्ते नाहीये. मी भाजपा शिवसेनेचं सरकार असताना बघितलंय, अनेक जण महाराष्ट्रामध्ये जायचे, कुणी कुणाला सांगायचं मी लाल दिवा देतो, तुला आमदारकी देतो, तुला खासदारकी देतो. माझ्या तालुक्यामध्ये येऊन तर कुणा कुणाला सांगितलं तुला चेअरमन करतो, तुला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष करतो. ती जिल्हा परिषद आजपर्यंत आमच्या विचाराच्या लोकांच्या हातात आहे. पण मोकळ्यातच काही घेणं ना देणं, वारेमाप घोषणा त्या ठिकाणी करायच्या, रेटून बोलायचं परंतु खोटं बोलायचं, अशा प्रकारची काहींना सवय आणि त्याचा अनुभव मी स्वतः घेतलेला. ठीक आहे, आम्ही त्याला जास्त महत्व दिलं नाही त्या गोष्टीला, आम्ही आपलं काम करत राहिलो. 4.5 वर्षांनी लोकांनी पुन्हा एकदा आघाडी सरकारला निवडून देण्याचं काम केलं. तिसऱ्यांदा आघाडी सरकार आज राज्यामध्ये काम बघताय. मित्रांनो, मला नेहमी वाईट वाटतं की आज माझ्या बीड जिल्ह्यामधल्या जनतेने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे 100% आमदार निवडून दिले. त्याच्यानंतर देखील आम्ही उषाताई दराडे, त्याच्यामध्ये विनायकराव मेटे, अमरसिंह पंडित, धनंजय मुंडे अशा अनेक कार्यकर्त्यांना विधान परिषदेवर पाठवण्याचं काम देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्या ठिकाणी केलं. आता आपल्या पालकमंत्र्यांनी सांगितलं, आता मी यायच्या आधी देखील इथं गेस्ट हाऊसला अधिकारी, पदाधिकारी, पालकमंत्री सुरेश धस आम्ही सगळेजण तिथं मिटिंग घेतली. काय भावना आहे की निव्वळ तुम्ही सगळी ज्यावेळेस ताकद देता त्यावेळेस त्या ताकदीचा उपयोग खऱ्या अर्थाने माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेला झाला पाहिजे. त्याकरता इथं असणारं आपलं परळीचं महानिर्मिती केंद्र ते आज त्या ठिकाणी अडचणीत आलं, परंतु ते अडचणीतनं बाहेर काढण्याच्या करता आम्ही सगळेजण प्रयत्नाची शिकस्त करतोय.
आज त्याच्यामध्ये मी चर्चा करत असताना लक्षात आलं, जायकवाडी धरण आज कमी आहे, माजलगावमध्ये 0% पाणी आहे, खडका बॅरेजमध्ये आपण काही प्रमाणामध्ये पाणी त्या परळीच्या प्लांटला उचलू शकतो, फक्त त्याच्यामध्ये 15 साधारण जे पाणी आहे ते आपल्याला 50 दिवस त्या ठिकाणी पुरेल. परंतु त्याच्यानंतर काय करायचं? जायकवाडी, माजलगाव, नागापूर, वाण आणि मुदगल त्या वेगवेगळ्या भागातनं पाणी तिथल्याही शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे. परंतु हा प्लांट चालला तर महाराष्ट्राला वीज देखील मिळेल. वीज असेल तर सर्वस्व आहे, वीज असेल तर इंडस्ट्री आहे, इंडस्ट्री असेल तर कारखानदारी त्या ठिकाणी तिथं उभी राहील आणि कारखानदारी उभी राहिली तर माझ्या मुलांना मुलींच्या हाताला रोजगार मिळेल. ही भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आहे, त्याचा आम्ही विचार करतोय. कालपर्यंत या इथं काय अवस्था होती? माझ्या असणाऱ्या आष्टी तालुक्यामध्ये आणि शिरूर तालुक्यामध्ये जवळपास 70 टँकर चालू होते. आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय, नाला खोलीकरण, नाला रुंदीकरण, नाला त्या ठिकाणी सरळीकरण, त्याच्यामध्ये सिमेंट बंधारे बांधण्याच्या करता करोडो रुपये दिले. त्याच्यामधनं इथल्या भागामध्ये पाणी साठलं पाहिजे, पाऊस पडल्यानंतर भूगर्भातली पाण्याची पातळी वाढली पाहिजे. परंतु अशा प्रकारची भूमिका कधी राष्ट्रीय नेते म्हणून स्वतःला जे समजून करतात त्यांनी या बीड जिल्ह्यातल्या जनतेला सांगितलं नाही. तुमच्याकडे उपमुख्यमंत्री पद 4.5 वर्ष असताना परळी शहराचा विकास करायला काय झालेलं होतं? तुमच्याकडे त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री पद असताना बीडमध्ये तुम्ही विमानतळ देखील करू शकला नाही. मी जयदत्त अण्णांना, सुरेश धस, प्रकाशराव सगळ्यांना सांगतोय की जागा बघा, मोठी जागा, जसं लातूरला झालं, उस्मानाबादला झालं, तशा पद्धतीनं आपण बीडला विमानतळ करू. विमानतळ काही मी कुणाकरता आमच्याकरता करत नाही, आम्ही कसं यायचं तसं येऊ, परंतु विमानतळ झाल्यानंतर एखादा उद्योगपती बीडमध्ये कारखानदारी लावली तर तो मुंबईवरून, पुण्यावरून, दिल्लीवरून निघाला तर त्या विमानाने स्वतःच्या तिथं येऊ शकेल, तिथं त्या ठिकाणी दिवसभर थांबू शकेल, परत जाऊ शकेल. बाबांनो, कोल्हापूर पासून चंद्रपूर पर्यंत आम्ही विमानतळ केली, अजूनही आपल्याला काही विमानतळ करायची, परंतु इथल्या नेतृत्वाने कशी हा विचार त्या ठिकाणी सांगितला नाही. मला तर पुण्यामध्ये काम करत असताना परवा मी त्या ठिकाणी हसन मुश्रीफ आणि काही जण आम्ही कार्यक्रमाला एकत्र होतो. बालेवाडीला 10-15 हजार कामगार त्या ठिकाणी जमले होते. कोण कामगार होते? घरेलू कामगार, बांधकाम मध्ये काम करणारे कामगार. त्यांच्याकरता एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आम्ही मंत्रिमंडळामध्ये घेतलाय. त्यांचा मी इन्शुरन्स उतरवतोय.
त्यांना समाजामध्ये चांगल्या प्रकारे वागणूक कशी देता येईल, त्यांचं आर्थिक सक्षमता कशी वाढवता येईल हा प्रयत्न आम्ही करतोय. आणि त्याच्यामध्ये मी ज्यावेळेस सुप्रिया पण त्या कार्यक्रमाला होती आणि मी प्रत्येकाला चेक देत होतो, जयदत्तांना ज्यांना ज्यांना मी चेक देत होतो त्या बाईला विचारलं, तुम्ही भगिनी कुठल्या? त्या म्हणायच्या मी बीडची, मी परळीची, मी आष्टीची, मी पाटोद्याची, मी त्या ठिकाणी उस्मानाबादची. आम्हाला वाईट वाटतं. अण्णांनी पण सांगितलं, काही जण म्हणतात की या भागातली लोक येऊन तिकडे ऊस तोडतात, आम्हाला काही फार बरं वाटतं अशातला भाग नाही. आम्ही आमचा ऊस तोडला पाहिजे, आम्ही आमचा ऊस नेला पाहिजे, परंतु इथल्या लोकांना दुसरं उत्पन्नाचं साधन नाही. दिवसभर काम केल्याशिवाय त्यांना दोन अन्नाचे घास नीट खाता येत नाही आणि त्याकरता हे सगळं चाललेलं आहे. म्हणून मधल्या काळामध्ये सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आमदारांनी सांगितलं, Ajit Pawar नुसतं भाषण करून प्रश्न सुटणार नाही, त्याकरता रस्त्याच्या कामाला पैसे द्या. 150 कोटी रुपये बीड जिल्ह्याच्या रस्त्याच्या कामाला मधल्या काळामध्ये दिले. इथल्या कॉन्क्रीटच्या रस्त्याला 40 कोटी रुपये दिले, पिण्याच्या पाण्याला पैसे दिले. आता देखील या ठिकाणी मला वेगवेगळ्या प्रकारचे प्रदूषण, पर्यटन तीर्थ, बायपास, हद्दवाढ, RTO कार्यालय, वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न सांगितले. मी मगाशी पण बसलो असताना मी सगळ्यांनी बायपासच्या बद्दल चर्चा केली. मी मुंबईमध्ये गेल्यानंतर त्याची बैठक लावतो आणि तो बायपासचा पण प्रश्न जो परळीमधला आज रेंगाळत पडलेला आहे तो पण मी मार्गी लावतो. हा अजित पवारचा तुम्हाला शब्द आहे.